नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, बऱ्याच राज्यांचे राज्यपाल हे बदलले गेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य, तिथली राजधानी, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे कोण आहेत, तर हे सर्व काही पॉईंट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत सर्व राज्यांचे. तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, कारण परीक्षेमध्ये यावरती प्रश्न असतो शंभर टक्के. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या महाराष्ट्र राज्याची माहिती पाहूया. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. एक आहेत देवेंद्र फडणवीस आणि दुसरे आहेत अजित पवार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सध्या आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल हे बदलले गेले आहेत मित्रांनो. सध्या आहेत सी पी राधाकृष्णन. याआधी कोण होते? तर रमेश बैस होते. तर लक्षात ठेवा, करंटचे प्रश्न आहेत मित्रांनो, जे की परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. पुढचे राज्य आहे आंध्र प्रदेश. तर पहा, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर अमरावती आहे. मुख्यमंत्री कोण आहेत आंध्र प्रदेशचे? तर एन चंद्रबाबू नायडू आहेत. उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण आणि राज्यपाल आहेत एस अब्दुल. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी, ते भाजपचे आहेत, पंधरावे मुख्यमंत्री आहेत ओडिसाचे. तर उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर के व्ही सिंग देव आणि पार्वती परिदा हे आहेत उपमुख्यमंत्री. राज्यपाल आहेत रघुवर दास. अरुणाचल प्रदेश. तर पहा, अरुणाचल प्रदेशची राजधानी काय आहे? तर इटानगर आहे. मुख्यमंत्री आहेत अरुणाचल प्रदेशचे पेमा खांडू, हे आहेत भाजपचे. दोन हजार सोळापासून मुख्यमंत्री आहेत ते. कितवे मुख्यमंत्री आहेत अरुणाचल प्रदेशचे पेमा खांडू हे? तर नववे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर चैना मीन हे आहेत. राज्यपाल आहेत केवल्य त्रिविक्रम पारनाईक. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो यावरती, तर तुम्हाला हे सर्व काही पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. संपूर्ण महत्त्वाची माहिती आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे की परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. आणि तसेच व्हिडिओ आपण बनवत असतो, तर त्याच अनुषंगाने ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये संपूर्ण माहिती आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत जुलै महिन्यापर्यंतचे. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल ते घेऊन टाका, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला याचा भरपूर फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपण आज जे प्रश्न पाहतोय ते सुद्धा आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर तुम्हाला ज्यांना कोणाला याची पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लगेच पी डी एफ पाठवली जाईल.
छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर रायपूर आहे. मुख्यमंत्री कोण आहेत छत्तीसगडचे? तर विष्णुदेव साई आहेत. उपमुख्यमंत्री आहेत अरुण साओ आणि विजय शर्मा. तर हे दोन्ही भाजपचे आहेत. तर पहा मित्रांनो, छत्तीसगडला सुद्धा दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, अरुण साओ आणि विजय शर्मा. राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे? तर रमन डेक्का आहेत. छत्तीसगडचे राज्यपाल सुद्धा बदलले गेले आहेत मित्रांनो. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत पंजाबचे भगवंत मान आणि पंजाबचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनौ. मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ. उपमुख्यमंत्री आहेत ब्रजेश पाठक आणि केशव प्रसाद मौर्य आणि उत्तर प्रदेशचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. मुख्यमंत्री आहेत सिक्कीमचे प्रेमसिंग तमांग. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे आहेत ते. सलग दुसऱ्यांदा ते निवडून आलेले आहेत आणि सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग हे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर सहावे आहेत, लक्षात ठेवा. आणि सिक्कीमचे राज्यपाल कोण आहेत? तर ओम प्रकाश माथुर हे आहेत सिक्कीमचे राज्यपाल. झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन आणि राज्यपाल आहेत झारखंडचे संतोष कुमार गंगवार. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत हरियाणाचे नायाब सिंग सैनी आणि राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्री आहेत राजस्थानचे भजनलाल शर्मा. उपमुख्यमंत्री आहेत दिया कुमारी आणि प्रेमचंद बैरव. राज्यपाल कोण आहेत राजस्थान राज्याचे? तर हरिभाऊ किशनराव बागडे हे आहेत राजस्थान राज्याचे राज्यपाल सध्याचे. मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे मोहन यादव. उपमुख्यमंत्री आहेत जगदीश देवरा आणि राजेंद्र शुक्ला. आणि मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर मंगुबाई छंगाबाई पटेल हे आहेत मध्य प्रदेशचे राज्यपाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल आहेत सी व्ही आनंद बोस. बिहार राज्याची राजधानी आहे पाटणा. मुख्यमंत्री आहेत बिहारचे नितीश कुमार. उपमुख्यमंत्री आहेत विजयकुमार सिन्हा आणि सम्राट चौधरी. राज्यपाल आहेत बिहारचे राजेंद्र आर्लेकर.
कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगलुरू. मुख्यमंत्री आहेत कर्नाटकचे सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री आहेत डी के शिवकुमार आणि कर्नाटकचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? तर चेन्नई आहे. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन आणि राज्यपाल कोण आहेत तामिळनाडूचे? तर आर एन रवी आहेत. केरळ राज्याची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. मुख्यमंत्री आहेत केरळचे पिनाराई विजयन आणि राज्यपाल आहेत केरळचे आरिफ मोहम्मद खान. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्लई. तर पहा मित्रांनो, संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण कव्हर केलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये, ज्याचा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये भरपूर फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. ज्यांना कोणाला पोलीस भरती क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. सात जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंतचे क्वेश्चन्स तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. करंट अफेअर्सचे आणि जी केचे क्वेश्चन्स त्यामध्ये वन लायनर क्वेश्चन आन्सर असणार आहेत. या पी डी एफचा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये आणि त्याचबरोबर परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला याचा भरपूर फायदा होणार आहे, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत, जेणेकरून तुम्हाला या पी डी एफचा भरपूर लाभ घेता येईल. आणि ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल तर त्यांनी पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच त्याची पी डी एफ पाठवली जाईल. चला पुढचा प्रश्न पहा. हिमाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर शिमला आहे. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहेत आसामचे हिमंता बिस्वा शर्मा आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. उत्तराखंड राज्याची राजधानी आहे देहरादून. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. तेलंगणा राज्याची राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे अनुमुला रेवंत रेड्डी, उपमुख्यमंत्री आहेत मल्लू भट्टी विक्रमार्क आणि राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. नागालँड राज्याची राजधानी आहे कोहिमा. मुख्यमंत्री आहेत नागालँडचे निफ्यू रिओ, उपमुख्यमंत्री आहेत टी आर झेलियांग आणि यथांगो पॅटन आणि राज्यपाल कोण आहेत? तर ला गणेशन आहेत.
मिझोराम राज्याची राजधानी आहे ऐझवाल. मुख्यमंत्री आहेत मिझोरामचे लाल दुहोमा. राज्यपाल आहेत कंभमपती हरिबाबू. त्रिपुरा राज्याची राजधानी आहे अगरतला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा आणि त्रिपुरा राज्याचे राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी. मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्री आहेत मेघालयचे कॉनरॅड संगमा. राज्यपाल आहेत मेघालयचे सी एच विजयशंकर. दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल. उपराज्यपाल कोण आहेत दिल्लीचे? तर विनयकुमार सक्सेना आहेत. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल कोण आहेत? तर मनोज सिन्हा आहेत. पुदुचेरीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन रंगास्वामी आहेत. अखिल भारतीय एन आर काँग्रेसचे आहेत ते. उपराज्यपाल कोण आहेत पुदुचेरीचे? तर के कैलाशनाथन आहेत. लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत? तर बी डी मिश्रा आहेत. तर पहा मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. बऱ्याच राज्यांचे राज्यपाल बदलले गेले आहेत. जवळपास दहा राज्यांचे राज्यपाल हे बदललेले आहेत. ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. राज्य, राज्यपाल, राजधानी आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.